राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी इथं एका प्लॉटवरती आलेलो आहे आणि सोयाबीन पिकाचा हा प्लॉट आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची जी सोयाबीन पीक आहे तर ते अशा प्रकारे आपल्याला पिवळं पडलेलं पाहायला मिळतं आहे. मित्रांनो, पिवळं का पडतं, त्याच्या पाठीमागचे कारणं काय आहे अतिशय थोडक्यात, परंतु जे गांभीर्य आहे आपलं सोयाबीन पीक पिवळं पडण्यापाठीमागचं, त्या संदर्भात मी तुम्हाला थोडक्यात मोलाची माहिती देतोय. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, सोयाबीन पीक पिवळं पडण्याचे 4-5 वेगवेगळे कारणं असू शकतात. ते 4-5 वेगवेगळे कारणं मी तुम्हाला इथं सांगतो. त्याच्यासोबतच तुम्हाला त्या पिकावरती कशा प्रकारे उपाययोजना तिथं करणं गरजेचं आहे त्या संदर्भात सुद्धा माहिती देतो. <coughs> मित्रांनो, सोयाबीन पीक सध्याच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर साऱ्या ठिकाणी पिवळं पडलेलं आहे. दरवर्षी हा मेजर प्रॉब्लेम नव्हता. त्याच्या पाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, जर तुमच्या तिकडे प्रॉपर पाऊस झालेला नसेल, पावसाची कमतरता जर असेल, पाण्याचं जे नियोजन आहे तर ते आपल्या जमिनीमध्ये ओलावाच उरलेला नसेल, तर अशा टायमाला सुद्धा तुमची जी सोयाबीन पीक आहे तर ते पिवळं तिथं पडू शकतं पाण्याच्या कमतरतेमुळं. सगळ्यात महत्त्वाचं कारण. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, मी एक महिन्याभरापूर्वीच चक्री भुंग्याबद्दल एक व्हिडिओ बनवला होता. मित्रांनो, जर चक्री भुंगा म्हणजे खोड माशीचा आपल्या सोयाबीन पिकामध्ये जर जास्तीत जास्त प्रॉब्लेम झालेला असेल, तुम्ही एखादं कोणतंही सोयाबीन पीक असं उपटून पहा, त्याच्या खोडामध्ये पहा चक्री भुंगा किंवा माशी दिसते का, तर त्या माशीमुळं सुद्धा आपलं जे सोयाबीन पीक आहे तर ते पिवळं पडलेलं आपल्याला पाहायला मिळू शकतं. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, आपलं सोयाबीन पीक पिवळं पडण्याच्या पाठीमागचं अजून एक कारण आहे, जर तुमची चुनखडीयुक्त जमीन असेल तर अशा जमिनीमध्ये जे काही फेरस आणि झिंक हे जे काही महत्त्वाचे दुय्यम अन्नद्रव्य असतात तर या अन्नद्रव्याची सुद्धा आपल्याला कमतरता जाणवलेली तिथं पाहायला मिळते. तर या दुय्यम अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सुद्धा आपलं जे काही सोयाबीन पीक आहे तर ते पिवळं पडलेलं पाहायला मिळू शकतं. याच्या व्यतिरिक्त चौथा जो प्रॉब्लेम आहे तर तो सुरुवातीला येत नाही, 60-70 दिवसाच्या आसपास, 80 दिवसाच्या आसपास आपल्या सोयाबीन पिकामध्ये मुख्यत्वे करून पाहायला मिळतो. तर तो प्रॉब्लेम आहे मित्रांनो, जो काही आपल्या येलो मोझेक व्हायरस आपल्या सोयाबीन पिकावरती गेल्या 4-5 वर्षापासून आलेला पाहायला मिळतो. पूर्ण जे सोयाबीनचे पानं असतात तर ते असे स्पॅचेस झालेले असतात, त्याच्यावरती पिवळ्या रंगाचे डब्बे पडलेले असतात. तर अशा टायमाला जो काही व्हायरस आहे आपल्या सोयाबीन पिकावरती तर तो आलेला पाहायला मिळतं. आता या सगळ्या गोष्टीतून नेमकं उपाययोजना काय करणं गरजेचं आहे मित्रांनो, याच्यावरती 2-3 उपाययोजना मी तुम्हाला सांगतो. वेगवेगळे कारणं असल्यामुळं आपल्या सोयाबीन पिकाची जी पानं आहेत तर ते पिवळी पडतात. कारणं तर महत्त्वाची तुम्हाला सांगितले. आता सगळ्यात महत्त्वाचा जो मेजर प्रॉब्लेम आहे तर तो पावसामुळे आहे. जर पाऊस प्रॉपर जर नाही पडला, वेळेवर नाही पडला तर तुम्ही काहीही केलं तर तुमची सोयाबीन हिरवी तिथं होणार नाही. परंतु पाऊस चांगला आहे, प्रॉपर म्हणावं तसं जमिनीमध्ये ओलावा आहे, तरीसुद्धा <coughs> तुमची सोयाबीन पीक पिवळी पडेल असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काही चक्री भुंगा आहे का चेक करून घ्या.
त्याच्यासोबतच जर चक्री भुंगा नसेल तर सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे शक्यतो पिवळा पडेल असेल तर अशा टायमाला चक्री भुंगा आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी एक चांगली फवारणी घ्या. फवारणी कोणती करायची मित्रांनो? चक्री भुंगा नियंत्रित करण्यासाठी थायमाथॉक्झाम आणि लॅम्बडा सायलोथ्रिन हा घटक असलेला तुम्ही आलिका या कीटकनाशकाचा प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी 10 मिली तिथं वापर करा. ही फवारणी घेताना मित्रांनो मिक्स मायक्रोन्युट्रिएंट घ्या, ज्याच्यामध्ये मायक्रोडिल सुपर मिक्स या नावाचं एक प्रोडक्ट आहे किंवा चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट कोणत्याही चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं घ्या, 25 ते 30 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो हे झालं खोडमाशी आणि जी काही सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे ज्याच्यामुळे तुमचा सोयाबीन पीक पिवळं पडू शकतं. याच्यासोबत अजून तुम्ही 12-61-0 या विद्राव्य खताचा सुद्धा जर फुटवे वगैरे वाढीसाठी तुम्हाला वापर करायचा असेल तर 12-61-0 या विद्राव्य खताचा 100 ग्रॅम प्रतिपंप तिथं फवारणीमध्ये वापर करा. मित्रांनो ही झाली फक्त सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असेल, त्याच्यासोबतच चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव असेल, या दोन्ही गोष्टी नियंत्रित करण्यासाठी. यदा कदाचित सुरुवातीच्याच काळामध्ये अशा प्रकारे पिवळ्या रंगाचे पॅचेस तुमच्या सोयाबीन पिकावरती दिसत असेल, जो व्हायरस आलेला आहे, तर व्हायरस नियंत्रित करण्यासाठी मित्रांनो एक चांगलं कीटकनाशक वापरायचं आहे, जी की पांढरी माशी आपल्या सोयाबीन पिकामध्ये मेजर असते. व्हायरस प्रसारित करणारी एकमेव कीड सोयाबीन पिकामध्ये आहे तर ती म्हणजे पांढरी माशी. पांढरी माशी नियंत्रित करण्यासाठी तुम्ही कोणतंही एखादं चांगलं कीटकनाशक वापरू शकता, ज्याच्यामध्ये SLR 525 आहे. 25 ते 30 मिली तुम्ही SLR 525चा वापर करा. यदा कदाचित कमी असेल तर ॲसाटामा प्राईड हा घटक असलेला ज्याच्यामध्ये टाटा मानिक आहे, 10 ते 15 ग्रॅम टाटा मानिक या कीटकनाशकाचा फवारणीमध्ये वापर करा, जेणेकरून पांढरी माशी कंट्रोल होईल आणि व्हायरस जागच्या जागी स्टॉप झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो या व्हिडिओमार्फत तुम्हाला काही समजलंय का, तुम्हाला काही फायदा झालाय का? व्हिडिओच्या खाली कमेंट करून इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत रामराम.